नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. आता मी ज्या कंपनीबद्दल बोलणार आहे त्याचं नाव आहे Alembic limited. Okay, ही होल्डिंग कंपनी आहे अलेम्बिक ग्रुपची. Chirayu Amin is a most trusted name in pharmaceutical industry. Okay, त्यांनी फार्मा इंडस्ट्री हाईव ऑफ केली काही वर्षांपूर्वी, मे बी 20 इयर्स बॅक. पण होल्डिंग कंपनी जिचं नाव आहे Alembic limited, ती अजूनही उत्तम काम करते. ओके, तिचा रेट मे बी 100 किंवा 110 किंवा अराउंड that असेल, पण कंपनीचे फंडामेंटल्स उत्तम आहे. ट्रस्ट काय असतो या कंपनीने दाखवून दिलं आहे. इयर ऑन इयर डिव्हिडंड दिलेलं आहे या कंपनीने. रिअल इस्टेटमध्ये सध्या काम करते. रिअल इस्टेटमध्ये चांगले पैसे कमवते, नेट प्रॉफिट चांगला आहे आणि ऑब्व्हियसली त्यांना मोठं इन्कम येतं फ्रॉम the pharma sector, त्यांची सिस्टर कंपनी, त्यांची सबसिडरी आहे त्याच्याकडनं. त्याच्यामुळे ओव्हरऑल कंपनीची प्रॉफिटेबिलिटी खूपच उत्तम आहे. इक्विटी 51 कोटी आहे, इक्विटी जरा जास्त आहे. ओके, फेस व्हॅल्यू 10 आहे, हे चांगलं आहे. म्हणजे कधीतरी तो स्प्लिट होऊ शकतो आणि तुम्हाला त्यातनं प्रॉफिट होऊ शकतो. ओके, 167 मे बी अप्रॉक्सिमेटली करोड त्यांना त्यांच्या फार्मा डिव्हिजन्सकडनं दरवर्षी किंवा यावर्षी आलेले आहेत. ओके, PE 36 आहे याचा. मार्केट काय म्हणायचं, ROE 9% आहे. नंतर लो काय 50 वगैरे असेल याचा लो आणि high maybe 120 or 135. Okay, speciality केमिकल्समध्ये पण हे कंपनी आहे. ही पौषक लिमिटेड ही जी कंपनी आहे ती या अलेम्बिक लिमिटेडचीच सिस्टर कंपनी आहे आणि ऑब्व्हियसली फार्मा कंपनी तुम्हाला सांगितलं, त्याच्यामध्ये 28% शेअर्स या कंपनीचे आहेत. इन्व्हेस्टमेंट्स या कंपनीचे प्रचंड आहेत. इन्व्हेस्टमेंट्स टिपिकली 5400 कोटी इन्व्हेस्टमेंट्स आहेत. ओके, इन्व्हेस्टमेंटमधून त्यांना दाबून पैसा मिळेल गोईंग फॉरवर्ड. त्याच्यामुळे या कंपनीला खूपच चांगले दिवस यायची शक्यता आहे. ज्योती लिमिटेड पण यांच्याकडे शेअर्स आहेत. ओके, आणि डिव्हिडंड या कंपनीला 62 कोटी रुपये अलेम्बिक फार्माकडनं मिळालं यावर्षी, त्यामुळे यांचा कॅश फ्लो पण उत्तम असतो आणि ओव्हरऑल ही होल्डिंग कंपनी आहे. आणि Chirayu Amin, मल्लिका अमीन हे सगळे रिलायबल लोक आहेत, खूपच रिलायबल लोक आहेत, म्हणजे टाटा, नेक्स्ट टू टाटा. त्यामुळे या कंपनीकडे डोळे झाकून <clears throat> या कंपनीच्या परफॉर्मन्सकडे बघायला हरकत नाही आहे. Alembic limited. Alembic Pharma is not doing well nowadays, but then it's all up and down. Okay, शेवटी ट्रस्टवरती कंपनी जी असते ती जास्त महत्त्वाची असते. तर मी या कंपनीचा बरेच गेले 10 वर्ष बघतो या कंपनीकडे. 50 रुपये असल्यापासून ते आता 120 रुपयापर्यंत. This is probably value company only, not growth company, कारण याचा रिअल इस्टेट बिझनेस किती फ्लरिश होतो माहिती नाही. अहमदाबादमध्ये सुरेख टावर्स वगैरे यांनी बांधलेले आहेत, अजूनही बांधते. लँड यांच्याकडे प्रचंड दिसते. त्याच्यामुळे या शेअरकडे तुम्ही अभ्यास करायला हरकत नाही. तर टेक्निकल्स बघा, तुमच्या एक्सपर्टला विचारा, त्याच्याप्रमाणे ॲक्शन घ्या. ट्रस्ट म्हणजे काय असतो, तर सगळ्यात ट्रस्टवरती कंपनी आहे Alembic limited. Okay, thank you so much. Channel बघत राहा, पुढे पाठवत राहा. त्याच्यामुळे फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं तुम्हाला सांगतो आहे. चांगली कंपनी कशी ओळखायची. Okay, reliable company.